kolhapur नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांबरोबरच आता kolhapur महानगरपालिकेचे राजकारण हळूहळू तापायला सुरुवात झालेली आहे. जिल्हाभरात दौरे करत असताना आमदार satej patil यांनी kolhapur महानगरपालिका निवडणूक तितकीच गांभीर्याने घेतली आहे. मुळात आमदार पाटील यांचा राजकीय कट्टर विरोधक महाडिक गट असून त्यांच्या आणि महाडिक गटाभोवतीच जिल्ह्याचे राजकारण फिरत आले आहे. यंदा मात्र महापालिकेच्या निवडणुकीत आमदार पाटील यांनी नवीन राजकीय विरोधक अंगावर घेतल्याचे चित्र आहे. राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री prakash abitkar विरुद्ध आमदार satej patil असा नवा राजकीय संघर्ष निर्माण होताना दिसत आहे. पालकमंत्री आबिटकर यांनी थेट satej patil यांच्या काँग्रेसच्या गटनेत्यालाच हात घातल्याने साहजिकच पाटील यांना पालिकेच्या राजकारणात धक्का मिळाला आहे. इतकेच नव्हे तर आमदार पाटील यांचा बालेकिल्ला असलेला kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उपनगरातील प्रमुख चेहरा शारंगधर देशमुख यांनाच गळाला लावल्याने त्याचा परिणाम पाटील गटावर झाला आहे. त्यांच्यासोबत अनेक मातब्बर निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत जाण्याची शक्यता आहे. देशमुख यांच्यासोबत माजी महापौर राजगेकरांसह अनेक नगरसेविका आणि नगरसेवक गेल्याने साहजिकच पाटील गटाचा आबिटकर यांच्या विरोधात रोष आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.